रोहित पवारचं करायचं काय? रोहित पवारचं करायचं काय?
अरे या रोहित पवारचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे उपाध्यक्ष माजी मंत्री राम शिंदे साहेब यांच्याबाबत कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी जे वक्तव्य केलं आहे हे असंसदीय आहे. या कर्जत जामखेडला हे मान्य होणार नाही. बघून घेऊ ही भाषा अत्यंत चुकीची आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये अनेक पार्ट्या येतात, अनेक पार्ट्या जातात. आज महाराष्ट्रामध्ये अनेक सरकार आली, सहा सहा महिन्याला सरकार बदलले, त्या ठिकाणी कुणी काही अशी भाषा वापरीत नाही. परंतु एका एम I D सीच्या विषयात ही भाषा वापरणे इतकी काही योग्य नाही. एम I D C हा प्रकल्प कर्जत जामखेडच्या भवितव्याचा प्रकल्प आहे आणि राम शिंदे साहेबांनी तो अनेक वेळा प्रस्तावित केलेला आहे. ज्या त्या शासनाच्या धोरणाप्रमाणे ते प्रकल्प उभा राहील, त्यात काही दुमत नाही. अनेक तरुणांना त्या ठिकाणी काम मिळेल. सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सरकार आता भक्कम आपल्या पायावर उभं आहे. ते निश्चित एम I D सीचा प्रश्न मार्गी लावतील. कुणी काळजी करायची नाही आणि कुणी मी बघून घेतो याची भाषा करायची गरज नाही. एम I D C Karjat जामखेडमध्ये आणलं तर फक्त राम शिंदे साहेब आणू शकतात, इतरांना ती येणार नाही. म्हणून आपण त्या गोष्टीचा आपल्या एकेरी भाषेचा आमचे सर्व कार्यकर्ते तालुक्याच्या वतीने निषेध करतो आणि यापुढे ही भाषा या कर्जत जामखेडला चालणार नाही. अनेक लो लोकशाहीचे नेते या ठिकाणी होऊन गेले, आपणही लोकशाहीच्या आधारावर या ठिकाणी आलात आलात तर आपली भाषा व्यवस्थित असावी अशी आमची विनंती आपल्याला विनंती करतो मी. ही भाषा आपण परत वापरू नये, या भाषेचा निषेध आम्ही करतो. आणि या ठिकाणी
महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे प्रवक्ते, त्याचबरोबर प्रदेश उपाध्यक्ष, विधान परिषदेचे सदस्य माजी मंत्री माननीय राम शिंदे साहेब यांचा काल आमच्या कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार माननीय रोहितदादा पवार साहेबांनी एकेरी उल्लेख केला. खरं तर हिवाळी अधिवेशन आणि सभागृहात प्रश्न मांडण्यासाठी हा जागा असती, परंतु बाहेर आंदोलन करून आणि स्टंटबाजी करून त्यांनी एक प्रकारे तिथल्या अधिवेशनातल्या आमदारांना आणि मंत्र्यांनाही वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी असंसदीय भाषा वापरून त्यांनी शिंदे साहेबांचा जो एकेरी उल्लेख केला त्याबद्दल कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि याही पेक्षा कडक आंदोलन आम्ही यापुढे पुढील काळात करणार आहोत, कारण ही भाषा त्यांची चेतावणीची आहे. इथल्या कार्यकर्त्यांना ही भाषा चेतवण्याची असते, त्यामुळे इथले कार्यकर्ते अनुचित असे अनेक वेळा त्यांनी प्रकार केलेले आहेत. त्यामुळे त्यांनी ही भाषा थांबवावी आणि खऱ्या अर्थाने कर्जत जामखेडमध्ये त्यांनी लोकशाही नांदवावी ही आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विनंती आहे.
माननीय रोहित पवार यांनी हे राम शिंदे साहेब यांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं हे अत्यंत निषेधात आहे. कारण ती कामं हा शासनाचा निर्णय आहे. बरेच कामं शासनाने स्थगिती दिली होती असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या स्थगिती उठल्यानंतर रोहित पवारच्या जे कामं आहेत ते सांगतात आमची कामं, पण शासनाने जी कामं मंजूर केले मग ती स्थगिती उठली म्हणलं हे तर राम शिंदे साहेबांचा अडवायचा काय विषय येतो? आणि जर त्यांचा विषयच आहे तर त्यांनी त्यांचं लेखी एखादं पत्र दाखवावं किंवा राम शिंदे साहेब कुठं तुमची एम I D C अडवाय गेले, हे कुठं काय केलं हे खरं करून दाखवा. मग आम त्यांनी राम शिंदे साहेबांच्या बाबतीत बोललं तर ते योग्य आहे. पण राम शिंदे साहेबांनी कुठेही एम I D C तुमची अडवली नाही, तिथं काय त्या विषयावर काय ते कुठं बोलले नाही, त्यांचा कुठं शब्द नाही, तरी तुम्ही त्यांना अरेरावी भाषेची करता. ह्या भाषेचा बघून घेऊ, हा ह्या अशी भाषा ह्या कर्जत तालुक्यात चालणार नाही. आणि सर्वच भारतीय जनता पार्टीने ह्या गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि मीही याचा निषेध करतो. आणि
शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारतीय जनता पार्टीचा राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.